शिरवाडे ते धामोरी पुलावर भूत निघाल्याची अफवा. नागरिकांत भीतीचे वातावरण. धामोरी ते शिरवाडे रस्त्यावर नदीजवळ एका वाहन चालकाला भूत दिसले आणि या भूताने त्या चालकाला मारहाण केली अशी चर्चा परिसरात मोठ्या प्रमाणात चालू झाली आहे. मात्र असा काहीही प्रकार नसून अन्निसचे कार्यकर्ते अमावस्येच्या दिवशी तेथे राहून दाखवणार असल्याची माहिती अन्निसचे राज्य कार्यवाहक कृष्णाजी चांदगुडे यांनी दिली. भूत असल्याचे खरे वाटावे म्हणून काही फोटो व चित्रफीत प्रसारित करण्यात येत आहेत. चित्रफितीमध्ये रडण्याचे आवाज ऐकायला येत आहे. वाहन चालकाच्या पाठीवर गंभीर जखमा झाल्याचे फोटो दिसत आहे. त्यामुळे या रस्त्याने जाण्यास प्रवाशांना भीती वाटायला लागली आहे. दरम्यान या घटनेची दखल महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीने घेतली आहे. जगामध्ये भूत अस्तित्वात नसते तरीही त्याची भीती दाखवली जाते, कारण भूत हे मनात असते. लहानपणापासून अशा गोष्टींचा मनावर पगडा बसलेला असतो. त्यामुळे या प्रकाराबाबत नागरिकांनी घाबरून जाऊ नये असे आवाहन अन्निसचे राज्य कार्यवाह कृष्णा चांदगुडे यांनी केले आहे. सदरच्या फोटोचे निरीक्षण केल्यावर ते बनावट असल्याचे लक्षात येते. सदर चित्रफीत व फोटो एडिट केले असल्याचे स्पष्ट होते. शिवाय हे फोटो गेल्या अनेक ठिकाणी अनेक दिवसांपासून समाज माध्यमांतून फिरत आहेत. महाराष्ट्र अन्निसचे कार्यकर्ते अमावास्येच्या रात्री सदर ठिकाणी राहून दाखवणार आहेत. त्यामुळे लोकांच्या मनातील भूताची भीती जाण्यास मदत होईल आणि या प्रकरणाचा फोलपणा लक्षात येईल. भीती वाटणाऱ्या लोकांच्या मनातील भूताबद्दलचे गैरसमज जावे यासाठी धामोरी गावात कार्यकर्ते अंधश्रद्धा निर्मूलनाचा आणि प्रबोधनाचा जाहीर कार्यक्रम घेणार आहेत. शिवाय शाळांमधूनही विद्यार्थ्यात वैज्ञानिक जाणीवा निर्माण करणार आहेत. त्यामुळे भूत निघाले ही अफवा असून रहिवाशांनी अशा अफवावर विश्वास ठेवू नये असे चांदगुडे यांनी म्हटले आहे.